हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे गुढी पाडवा स्पेशल श्रीखंड पुरी. त्यासाठी मी ह्या ठिकाणी 400 ग्रॅम इतकं दही घेतलं आहे, अमूल दही. तुम्हाला विकतचं नको असल्यास तुम्ही घरी देखील दही बनवून श्रीखंड बनवू शकता. तर ह्या ठिकाणी मी सर्व दही एका फडक्यामध्ये बांधून ठेवणार आहे 12 तास. किंवा रात्रभर असं बांधून ठेवा, त्याच्यावर वजन ठेवून. तर अशा प्रकारे आपण दही एका सर्व पाणी ह्या ठिकाणी काढून टाकायचं आहे. सर्व पाणी निथळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते श्रीखंड कसं बनवायचं ते. तुम्ही बघू शकता मी असं घट्ट अशी गाठ बांधून घेतली आहे आणि ह्याच्यावरती वजन ठेवून आपण ठेवून देऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चक्का तयार झाला आहे. तर एका बाउलमध्ये मी काढून घेते ह्या. तर आपण छान असा ह्याला असं मऊ करून घेऊया, एकदम पेस्ट सारखा. जास्त प्रमाणात तुम्ही बनवत असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. तर ह्या ठिकाणी मी साखर घालून घेते आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घाला. पिठी साखर घालते आहे मी 4 चमचे ह्या ठिकाणी. छान मिक्स करून घेऊया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता श्रीखंड तयार आहे. ह्याच्यामध्ये आता आपण इलायची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इलायची पावडर घालू शकता. इलायचीची पावडर मी ह्या ठिकाणी 5 ते 6 इलायची घेतली आहे आणि पावडर करून घेतली आहे. मिक्स करून घेऊया छान. तुम्ही बघू शकता छान क्रीमी टेक्स्चर आला आहे त्याला.
ह्या ठिकाणी आपण ड्रायफ्रूट ॲड करून घेऊया. तर माझ्याकडे ह्या ठिकाणी बदाम आहे, बदामाचे काप करून घेतले किसणीने. त्यानंतर ह्या ठिकाणी काजू आहे आणि पिस्ता. तर मी ह्या ठिकाणी 1 चमचा इतका काजू घातले आहे, 1 चमचा पिस्ता आणि 1 चमचाभर बदाम मिक्स करून घेऊया आणि आपण परत एकदा हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया सेट होण्यासाठी. तर आपण भाजीसाठी घेतला आहे बटाटा. बटाट्याची आपण ह्या ठिकाणी पिवळी भाजी बनवणार आहोत. ठिकाणी आपण बटाट्याची पिवळी भाजी बनवून घेत आहे. त्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचाभर तेल घालते आहे. तेल छान गरम झाल्यानंतर ह्या ठिकाणी मी जिरं मोहरी ॲड करून घेते. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर ह्या ठिकाणी जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर मी या ठिकाणी कढीपत्त्याची पाने धुतलेली स्वच्छ घालून घेत आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची जाडसर अशी पेस्ट करून घेतली आहे, ती घालून घेते आहे. हळद घालूया आपण पाव चमचा. त्यानंतर बटाटा ॲड करून घेऊया, मिक्स करून घेऊया. ही भाजी पुरीसोबत खूप छान लागते, तुम्ही बनवून बघा नक्की, तुम्हाला नक्की आवडेल. चवीपुरता या ठिकाणी मी मीठ ॲड करून घेते आहे. बटाटे आपले छान उकडलेले असल्यामुळे आपण भाजीला जास्त वेळ गॅसवरती ठेवणार नाही. तर ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते आहे. भाजी आपली तयार आहे. ह्या ठिकाणी आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया. तर बटाट्याची पिवळी भाजी आपली तयार आहे. आपण वरण करणार आहोत. तर वरणासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी डाळ घेतली आहे, त्यात स्वच्छ धुवून घेतली आहे 3 ते 4 पाण्यामध्ये. त्यानंतर मी ह्या ठिकाणी मीठ आणि हळद घालून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता ह्या ठिकाणी आपण वरण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ह्या ठिकाणी कढई घेतली आहे. कढई गरम झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपण तेल ॲड करून घेऊया. 1 चमचाभर इतकं तेल ॲड करून घेऊया.
गॅसची फ्लेम ह्या ठिकाणी मी लो करते आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी राई, जिरं, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, त्यानंतर जाडसर ठेचलेला लसूण. तर ह्या ठिकाणी लसूण छान फ्राय झाला आहे. मी ह्या ठिकाणी टोमॅटो एक मोठा मोठा कट करून टाकला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी पाव चमचा इतकं हळद घालणार आहे. टोमॅटो छान मिक्स करून घेऊया, 2 मिनटं शिजू देऊया. त्यानंतर ह्या ठिकाणी मी फेटून घेत आहे कुकरमध्ये. ती देखील ह्या ठिकाणी ॲड करून घेते आहे. तुम्हाला किती घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. आता डाळीला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर ह्या ठिकाणी आपण खीर देखील बनवणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे खीरसाठी. स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनटं भिजत घालणार आहे. आणि मी खीर बनवण्यासाठी एक पातेलं गरम करून घेत आहे. त्याच्यात मी 1 चमचाभर तूप घालून घेते आहे. त्यानंतर मी ह्या ठिकाणी तांदूळ परतून घेते आहे. ह्या ठिकाणी मी तांदूळ तुपामध्ये छान परतून घेत आहे. तांदूळ छान परतून झाले आहे. ह्या ठिकाणी दूध ॲड करून घेते. 2 कप इतकं मी दूध ॲड करून घेते आहे. आता हे आपण मंद गॅसवरती शिजू देऊया.
ठिकाणी तुम्ही बघू शकता खीर देखील तांदूळ ऑलमोस्ट झाले आहे, शिजले आहे ते. तर ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते आहे आणि इलायची पावडर अर्धा चमचा इलायची पावडर, त्यानंतर हे ड्रायफ्रूट घालून घेणार आहे. मध्ये मी या ठिकाणी पिस्ता, काजू, बदाम, काळे आणि पिवळे किशमिश. तर ह्या ठिकाणी खीर देखील आपली तयार झाली आहे. ठिकाणी मी भात करायला ठेवला आहे.